मित्रांनो, बीडमधील पत्रकाराच्या मुलाची हत्या गँगवारातून की प्रेम प्रकरणातून, पोलिसांनी मोठी माहिती दिलेली आहे. Beed शहरातील यश ढाका हत्या प्रकरणामध्ये आता नवनव्या गोष्टी समोर येत आहेत. हे प्रकरण गँगवारामधून घडल्याची चर्चा शहरामध्ये होत असतानाच पोलिसांनी आता अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. बीडचे लोकल पत्रकार देवेंद्र सिंग ढाका यांचा मुलगा यश ढाका याची गुरुवारी रात्री गर्दीच्या ठिकाणी चाकूने भोसकून हत्या करण्यात आली. या प्रकरणातील आरोपी सूरज काटेला पोलिसांनी अटक केलेली आहे. या घटनेने परिसरामध्ये एकच दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून बीडमध्ये गुन्हेगारी वाढल्याचं संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. यशच्या हत्येने पुन्हा एकदा Beed चर्चेमध्ये आलेलं आहे. माने कॉम्प्लेक्स परिसरामध्ये रात्री 8-8:30च्या दरम्यान ही घटना घडली. यशने वाद मिटवण्यासाठी सूरजला बोलावलं असल्याची माहिती आहे. मात्र तिथे पुन्हा या दोघांचा वाद झाला आणि त्यामध्ये सूरजने चाकूने यशला भोसकलं. थेट त्याच्या छातीमध्ये वार केल्याने यात यश गंभीर जखमी झाला आणि रुग्णालयात नेताच डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. मित्रांनो, पोलीस इन्स्पेक्टर गजानन क्षीरसागर यांनी या प्रकरणामध्ये आतापर्यंत झालेल्या तपासानुसार माहिती देताना सांगितलं की माने कॉम्प्लेक्स परिसरामध्ये गुरुवारी रात्री 8:30च्या सुमारास यश ढाका या तरुणाचा खून झाला आहे. या घटनेमागे नेमकं काय कारण आहे याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. या प्रकरणातील मुख्य आरोपी सूरज काटेला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्या साथीदारांचाही शोध घेतला जात आहे. त्यांच्या शोधासाठी 4 पथकं तयार करण्यात आलेली आहेत आणि लवकरच या प्रकरणाचा छडा लावण्यात येईल. ज्यावेळेस पत्रकारांनी पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की यामध्ये महाविद्यालयीन गँगवार असल्याची चर्चा आहे, यात किती तथ्य आहे, हा खरंच गँगवार होता का, या दृष्टीनेही पोलीस काही तपास करत आहेत का, यावर पोलिसांनी स्पष्ट करत सांगितलं की सध्या या प्रकरणामध्ये गँगवारचा अँगल समोर आलेला नाही. ही घटना प्रेम प्रकरणातून घडल्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने पोलीस पुढील तपास करत आहेत. या प्रकरणाच्या तपासादरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ही ताब्यात घेतले असून संपूर्ण प्रकरणाचा छडा लावल्यानंतर सविस्तर माहिती दिली जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. यावर आता कमेंट नेमक्या काय आहेत ते सुद्धा पहा. एक जण म्हणतो एक पण आरोपी सुटणार नाही, भावपूर्ण श्रद्धांजली, यश तुला न्याय मिळणार. दुसरं म्हणतो प्रेम प्रकरणामधून म्हटल्यानंतर पोरगी सुटली. एक जण म्हणतो वाल्याला फाशी झाल्याशिवाय Beed सुधारणार नाही. दुसरा म्हणतो कोणी कोणाला मारलं, यश कोण सूरज कोण, पीकवरून काय कळणार. दुसरा म्हणतो Beed Bihar झाला आहे, खून हत्या, धनंजय मुंडे काय चाललंय. धनंजय मुंडे यांचा यामध्ये काही संबंध नाही मित्रांनो. चला मित्रांनो, अशी एकंदर बातमी आहे. प्रेम अँगलने चर्चा सुरू आहे आणि गँगवार अँगलने चर्चा सुरू आहे. पोलीस आता लवकरच या गोष्टीकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कॉमेंट करून तुमचं मत नक्की मांडा.